पुन्हा उठणार आग्या मोहोळ. एक मराठा लाख मराठा बोलण्यापुरते छान होते. त्यांनी काढलेले जवळपास 60 मोर्चे यांची फारच चर्चा झाली. कोणी नेता समोर येत नव्हता. आंतरवाली सराटीमध्ये जरांगे यांच्या आंदोलनावर लाठी हल्ला झाला. त्यातून मराठ्यांना आपले दुःख सरकारसमोर मांडणारा हिरा सापडला. आता जरांगे कोहिनूर आहेत की गारगोटी याचा उलगडा अंतरवाली सराटी ते मुंबई या महामोर्चातून आला. आपणच मराठ्यांचे मायबाप म्हणून मिरवणारे, आमचे हक्काचे आरक्षण सोडणार नाही म्हणून किंचाळणारे बायकांच्या पदराखाली लपले होते. ज्या सुद्धा रस्त्यावरून जरांगे मुंबईकडे कूच करत होते, ट्रॅफिक जामचे फलक आधीच का लावले जात होते? जरांगेंनी सर्वांनाच फाट्यावर मारले होते. नवी मुंबईत काय घडले या फंदात आम्ही पडणार नाही. शिवरायांची शपथ आपल्या आवाक्यापेक्षा मोठा विषय झाला. त्यातून जरांगे यांना अंदाज आला. कोणता नेता कोणत्या डबक्यात पोहू शकतो. तळे, सरोवर, समुद्र यात पोहण्याची हिंमत राजकारण्यांत नाही, याची पक्की खुणगाठ जरांगे यांनी बांधली. त्यांना अंदाज बरोबर आला होता. निवडणुकीत काय घडले हे सांगण्यासाठी आता पोपटवाल्यांची गरज राहिली नाही. सुप्रीम कोर्टाने त्यांची गचंडी पकडली आहे. आपल्या मागण्या कशा रेटायच्या ते जरांगे जाणून आहेत. त्यातून आपल्याबरोबर राहणारे आपले कोण व परके अस्तनीतील निखारे कोण याची ओळख परेड झाली. उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो, पण त्यांची जरांगे विरोधात वाचाळगिरी करण्याची हिंमत नाही. ज्यांनी ज्यांनी मुंबई मोर्चादरम्यान मदत केली, पुन्हा त्यांना चाल देणार आहेत. त्यातून 2029च्या लोकसभा विधानसभेची आखणी करतील. मराठा आरक्षणाला मुंबई आझाद मैदानातच सलामी मिळू शकते. कारण क्रांती घडते तेव्हा क्रांतीचे पहारेदार बेभान होतात. तो जुलूस पचवण्याची हिंमत आझाद मैदानात आहे. बाकी ठिकाणी जालियनवाला बाग कांड करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. कोणाच्या चेहऱ्यावर लिहिलेले नसते. कपडे बदलवून सरकारे पाडणारे सत्तेत आहेत. आझाद मैदानात कोणालाही साधे खरचटण्याची कोणाची हिंमत होणार नाही. तसा तुघलकी डाव खेळलास तर त्याचे राजकीय पतन पक्के होईल. जरांगे यांनी आग्या मोहोळ उठविण्याचे ठरविले आहे. जरांगे लाव्यातून उसळलेला ज्वाळा होय. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.